ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
तुर्केवाडी जनता विद्यालयाचे अध्यापक एम के गावडे यांचा सेवानिवृत्तीनिमित्त सत्कार. जनता शिक्षण प्रसारक मंडळ तुर्केवाडी संचलित जनता विद्यालय तुर्केवाडी विद्यालयाचे गणित विषयाचे अध्यापक एम के गावडे हे नियत वयोमानानुसार तीस वर्षाच्या प्रदीर्घ सेवेतून सेवानिवृत्त होत आहेत. त्यानिमित्त जनता शिक्षण प्रसारक मंडळ व विद्यालयाच्या वतीनं त्यांचा सत्कार समारंभ व शुभेच्छा समारंभ जनता विद्यालयात पार पडला. अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष आर एन पाटील हे होते. प्रमुख पाहुणे म्हणून दौलत विश्वस्त संस्थेचे ज्येष्ठ मार्गदर्शक गोपाळराव पाटील हे होते.
प्रास्ताविक संस्थेचे सचिव व कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष जे एन पाटील यांनी केलं, तर शाळेचे मुख्याध्यापक पी एन येळूरकर यांनी स्वागत केलं. एम के गावडे यांचा स्टाफ व संस्थेच्या वतीनं सरस्वतीची मूर्ती, मानपत्र, आहेर व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी दहावी सन दोन हजार पंचवीसच्या बॅचमधील गुणवंत विद्यार्थ्यांचा रोख बक्षीस व सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी एम के गावडे यांना शुभेच्छा देण्यासाठी विविध क्षेत्रातील मान्यवर, आप्तेष्ट, मित्रमंडळी, नातेवाईक, आजी माजी शिक्षक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी संस्थेचे उपाध्यक्ष Shankarrao Laxman Ovulkar, Balu Chougule, B M Gavsekar, P M Ovulkar, L B Gawade, विद्यार्थी मंथन जोरेकर, स्वरांजली पाटील आदींनी मनोगतातून सरांना शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाला तुर्केवाडीच्या सरपंच संजीवनी ओवळकर, उपसरपंच विश्वनाथ ढेकोळकर, police Patil Madhuri Kamble, school committee chairman Prakash Ranba Pawar, संस्थेचे सदस्य राजू बोलके, पिनू पाटील, गोविंद हलकर्णीकर, अनिल गावडे, त्याचबरोबर गावातील विविध सहकारी संस्थांचे पदाधिकारी, विविध क्षेत्रातील मान्यवर, तालुक्यातील विविध शाळांचे शिक्षक प्रतिनिधी, प्रतिष्ठित नागरिक, ग्रामस्थ, आप्तेष्ट, मित्रमंडळी, नातेवाईक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, आजी माजी सैनिक संघटनेचे पदाधिकारी, त्याचबरोबर आजी माजी विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन एम के पाटील यांनी केलं. आभार शाळेचे पर्यवेक्षक एस ए पाटील यांनी मानले. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.